आज आपण स्पेशली नितीन वस्त्र निकेतनमध्ये कमी रेंजची व्हरायटी दाखवतो की तुम्हाला आज आता रक्षाबंधन ची झालेलाच आहे, त्यासाठी आपल्या बहिणीला वगैरे द्यायला लागतं, पण कमी रेंजमध्ये पण क्वालिटी छान अशा नवीन साड्या आणि महालक्ष्मी स्पेशल असं एक छान व्हरायटी घेऊन आलो, जी की तुम्हाला रोज वापरता पण आली पाहिजे आणि महालक्ष्मीला पण छान दिसली पाहिजे आणि मेन म्हणजे आपल्या बजेटमध्ये बसली पाहिजे. हे अशा साड्याचं कॉम्बिनेशन आहे. आता ही आहे मस्त साडी बघा, तुम्ही सांगा नाव काय आहे? माहेश्वरी चेक्स, सुंदर साडी आहे. ह्या साड्याची रेंज आहे 795 रुपयापासून पुढे. सुंदर व्हरायटी आहे माहेश्वरी. माहेश्वरी माझ्याकडे 5000पर्यंत शेवट आहे, लक्षात घ्या. चेक्समध्ये 5000पर्यंत शेवट आहे. आता ही असणार आहे कॉटन लिनन, प्युअर लिनन हा. असं तुम्हाला ऑफिस वेअर, पार्टी वेअर, छोटे मोठे फंक्शन अशी छान व्हरायटी आहे. एकदम लाईट वेट असते आणि वापरायला पण छान. आणि मेन म्हणजे ह्या साड्याचं असं की तुम्हाला मेंटेनन्स फ्री साड्या आहेत ह्या, त्यामुळे बिनधास्त या. आता ही महाराणी पैठणी, ही पण एक सुंदर व्हरायटी आहे. रेट वाईज सगळ्यात चांगले आहेत बघा, म्हणजे 1000-1200ला काहीच वाईट नाहीये. आणि मेन म्हणजे क्वालिटी तुम्हाला छान. हे बघा, हे 1000-1200ची व्हरायटी काय सुंदर आहे बघा. आणि हे एक आपल्या शॉपमधला सगळ्यात स्पेशल आयटम खड्डी जॉर्जेट. ही एक अशी साडी आहे की सगळ्याला हवी असते, लक्षात घ्या. पण असं फॅन्सी वगैरे बघा तुरळक बघायला भेटतं. आता ही बॉर्डर पण काय सुंदर दिली बघा, ही फक्त हत्तीची वगैरे बॉर्डर दिली, आतमध्ये एकदम छान सॉफ्ट मटेरियल असतं. पदर पण बघा ह्या साडीचा एकदम सुंदर आहे पदर वगैरे. आणि ही असणार आहे ट्रिपल मुनिया पैठणी. हे सगळ्या तुम्हाला गौऱ्या गणपतीसाठी पण घेऊ शकता आणि द्यायला वगैरे पण घेऊ शकता. एक नंबर व्हरायटी असणार या साडीची. सिंगल हे ट्रिपल मुनिया पैठणी म्हणतात, पूर्ण मोरांचा बुट्टा वगैरे दिलाय. 5 ते 6 कलर त्याच्यामध्ये मस्त बघायला भेटतील तुम्हाला. आणि ही असणार आहे साई पल्लवी, साई पल्लवी साडी. ही पण एक सुंदर साडी आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्या रीलमध्ये बघितलं असेल त्याचा खोलतोय ती बघून घ्या. आणि प्रत्येकाने ऑर्डर ह्या साई पल्लवीची टाकू शकता, फक्त ह्याच साडीची ऑर्डर टाकू शकता ऑनलाईन. बाकी तुम्हाला प्रत्यक्षात येऊन शॉपमध्ये बघावं लागतील. आता हो का, हे प्युअर लिनन जूट मटेरियल असणार आहे, जूट सुंदर व्हरायटी आहे. म्हणजे ऑफिसला तुम्हाला बाहेर यायला जायला ही अशी सुंदर व्हरायटी आहे. एक नंबर क्वालिटी बाबतीत नो एक्सक्यूज. क्वालिटी बघा ही साडीची, पूर्ण हत्तीचं काय सुंदर दिलं बघा. हे काम तर हत्तीचं एवढं भारी दिलं हत्तीमध्ये की सुंदर आहे. ब्रोकेटचा वगैरे ब्लाऊज पीस येईल या साडीला. हे बघा, हे ब्लाऊज पीस एक नंबर क्वालिटी आहे. आणि सध्या ट्रेंडिंगची मला तरी चालते. सिंगल मुनिया पैठणी सुंदर व्हरायटी आहे बघा ही पण सिंगल मुनियामध्ये. आता ह्या साड्या तुम्हाला सगळ्या, आता ही सिंगल मुनिया सुंदर आहे, 1000-1200 रेंज आहे, पण क्वालिटी एक नंबर. लक्षात घ्यायचे, क्वालिटी एक नंबर. पदर तर बघा काय सुंदर दिलाय, म्हणजे 28,000च्या पैठणीचा हा पदर दिलेला आहे ह्या साडीचा. एवढी सुंदर क्वालिटी आहे. क्वालिटी एकदम सॉफ्ट प्लस लाइनिंग आणि सिंगल मुनी अशी व्हरायटी आहे. आणि सध्या मार्केटमध्ये ही साडी धुमाकूळ घालते, लोटस पैठणी. सध्या मार्केटमध्ये एकदम अशी धुमाकूळ म्हणलं तरी चालतं की भेटत कुणालाच नाहीये, पण आपल्या इथे या मस्त साड्या आलेल्या आहेत. ह्या पण 4 कलर्स अवेलेबल आहेत. 4 कलर्स आपण रील टाकलेला होता, लक्षात घ्यायचे, 4 कलरचा रील टाकला होता.
त्यामुळे बिनधास्त. आणि ही एक गाय वासरू, हे पण टसर सिल्कमध्ये गाय वासरू, ही पण एक तुम्हाला खूप सुंदर व्हरायटी आहे. आणि ही सिल्कमध्ये लोटस पैठणी, सिल्कमध्ये लोटस पैठणी ही पण एक व्हरायटी खूप सुंदर आहे. ही 1800-2000ची रेंजमध्ये बसते. अंदाज देतोय, लक्षात घ्यायचा अंदाज. प्रत्यक्षात या बघा आणि नंतरच घ्या. 7-7, 8-8 कलर्स मस्त मिळतील. ही लोटस पैठणी पूर्ण ऑल ओव्हर मीना बुट्टा, मीना बुट्टा पण असं मस्त दिलेला आहे. पदर वगैरेचं काम पण सुंदर आहे. आणि ब्लाऊज तुम्हाला ह्या साडीचा एवढा सुंदर आहे, ब्रोकेटचा ब्लाऊज पीस. ज्यांना ज्यांना आवडली त्यांनी फास्ट या. गौरी गणपती, महालक्ष्मी सीझन आणि रक्षाबंधन स्पेशल ह्या सगळ्या द्यायच्या घ्यायच्या किंवा स्वतःला वापरायच्या साड्या आहेत. तुम्हाला आता महालक्ष्मीसाठी कसं की एक दोन साड्या हव्या असतात सेम वगैरे कलर त्याच्यामध्ये वेगवेगळे, तशा ह्या साड्या असणार आहेत. ज्यांना ज्यांना हवे त्यांनी फास्ट या. लिमिटेड एडिशन असतं, स्टॉक लिमिटेड असतो. प्रत्यक्षात आल्यानंतर तुम्हाला खूप छान व्हरायटी बघायला भेटणार आहे. प्रत्यक्षात येऊन या. मग एक मराठी माणसाला सपोर्ट करा, फॉलो करा. नवीन असाल तर फॉलो नक्की 100% सगळ्यांनी करायचे. फॉलो केल्याशिवाय एवढी व्हरायटी, एवढी छान सर्व्हिस तुम्हाला एवढं बोलतो हे होणार नाही, कारण फॉलो करावं लागतं. नवीन आहात तर प्रत्यक्षात येऊन शॉपला बघा, ऑनलाईन घेऊच नका, ऑनलाईनच्या भानगडीत पडूच नका. प्रत्यक्षात येऊन शॉपला बघा, क्वालिटी बघा, व्हरायटी बघा, रेट बघा, नंतर आमच्या इथून परचेस करा. नितीन वस्त्र निकेतन 35 वर्ष झालं आपण इथं आहोत. एका ठिकाणी 35 वर्ष झालं की जे तुम्हाला ओळखू पण येणार नाही, एवढं आतमध्ये एवढं मोठं दुकान असेल असं दुकान आहे. त्यामुळे एकदा आल्यानंतर तुमचं मन समाधान होईल एवढी व्हरायटी आहे. 180 रुपयापासून ते 2 लाखापर्यंत टोटली व्हरायटी एका छताखाली. आणि मेन म्हणजे कुठल्याही राज्याची व्हरायटी असू द्या, कुठल्याही राज्याची म्हणजे स्पेशली कुठल्याही राज्याची, ती एका छताखाली तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यामुळे प्रत्यक्षात येऊनच तुम्ही बघून घ्यायचंय. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करायचा आहे. नवीन असाल तर पेजला वगैरे 100% फॉलो करायचे.